यहोशवा अध्याय 2 प्रश्न 10. प्रश्न 1. यहोशवाने किती हेर पाठवले? 2. हेर कोणाच्या घरी उतरले? 3. रहाबेला निरोप कोणी पाठवला? 4. रहाबेने हेरांना कोठे लपवून ठेवले? 5. हेर झोपी जाण्यापूर्वी राहाब धाब्यावर जाऊन हेरांना काय म्हणाली आणि का? याचं उत्तर यहोशवा दुसरा अध्याय 9 ते 11मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. 6. रहाबेने हेरांना काय शपथ घ्यायला लावली? 7. ज्या खिडकीतून रहाबेने हेरांना उतरवले त्या खिडकीत हेरांनी तिला काय बांधायला सांगितले? 8. जो कुंपण तोडणार त्याला साप चावणार, ही म्हण दुसरा अध्याय 19व्या वचन ह्यामध्ये आपल्याला कशा प्रकारे लागू झालेली पाहायला मिळते? 9. दोन हेर डोंगरवटीत पोचल्यावर त्यांनी काय केले व किती दिवस तेथेच राहिले? प्रश्न 10. हेरांनी परत येऊन यहोशवास काय सांगितले?